अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तीन वेळेस या अगोदरही मुख्यमंत्री साहेबाला तीन महिन्याचा वेळ दिला होता.
सरकारच्या शिष्टमंडळात मंत्री गिरीश महाजन, संदीपान भुमरे आणि उदय सामंत जरांगे पाटलांच्या भेटीला पोहोचले आहेत.
त्यावेळेस नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती होती. त्यानंतरही चाळीस दिवस दिला, आताही दोन महिने दिले चोवीस डिसेंबर.
Manoj Jarange पाटील हे सगळे सोयरे कोण या एकाच मुद्द्यावर शिष्टमंडळासोबत चर्चा करत आहेत.
समाज म्हणून मुख्यमंत्री साहेबाला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबाचा शब्द पाळायला मराठा समाज कधी कमी पडलेला नाही.
कायद्यात रक्ताचे नातेवाईक बसतात तेवढे ग्राह्य धरू असे मंत्री गिरीश महाजन आणि उदय सामंत यांनी सांगितलं.
आता त्यांनीच ठरवलेले शब्द आणि त्यांनीच त्यांचे घ्यावेत एवढीच आमची अपेक्षा, याच्या पुढं काय नाही.
त्यावर जरांगे पाटील सरसकटला तुम्ही पर्यायी शब्द द्या म्हणाले होते असे ते म्हणाले.
तर त्यांचं म्हणणं असं आहे की चर्चा जरी निष्फळ झाली तर बोलणी संवादातूनच चर्चा सुटत असते.
तज्ज्ञांनी माझे शब्द लिहून घेतले होते, तुमच्याकडून होत नसेल तर स्पष्ट सांगा असेही ते म्हणाले.
चोवीस तारखेपर्यंत वेळ आहे, तुम्ही चर्चेला पुन्हा तयार असाल याबरोबर.
तुमचे लोक विचारतात सल्ला कोणाचा, स्क्रिप्ट कोणाची?
चर्चेचं तर मी त्यांना बोलताना सांगितलं ना, चर्चा चोवीस डिसेंबरपर्यंत बंद होण्याचं कारणच नाही.
इथे सर्व समाज म्हणून मी लढत आहे. आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाचा सल्ला घेतलेला नाही.
कारण चोवीस डिसेंबरपर्यंत जर सरकारला शब्द दिलाय तर मराठा समाज शब्द कधीच फिरविणार नाही.
तुमचे ऐकून मी त्यांच्याबद्दल बोलणे सोडले आहे. माझ्याकडे येणारे सर्व तज्ज्ञ होते, त्यांना माझा शब्द कळला नाही का?
चोवीस डिसेंबरपर्यंत त्यांना वेळ दिलाय, त्यांचे शब्द आहेत, त्यांनी ते मध्ये घ्यावेत एवढीच मराठा समाजाची वतीने विनंती आहे त्यांना, बाकी दुसरं काहीच नाही.
सगळे सोयरे कळले नाही असे होणार नाही. तुम्ही शब्द दिला म्हणून उपोषण सोडले, पण आता विचार करावा लागेल असा इशारा Manoj Jarange पाटील यांनी दिलाय.
संभ्रम कुणाचा आहे, सरकारचा का Manoj Jarange पाटलांचा शब्दावर?
नाही नाही माझं असण्याचा तीन वेळेस या अगोदरही मुख्यमंत्री साहेबाला तीन महिन्याचा वेळ दिला होता. त्यावेळेस नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती होती. त्यानंतरही चाळीस दिवस दिला, आताही दोन महिने दिले चोवीस डिसेंबरपर्यंत. समाज म्हणून मुख्यमंत्री साहेबाला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबाचा शब्द पाळायला मराठा समाज कधी कमी पडलेला नाही. आता त्यांनीच ठरवलेले शब्द आणि त्यांनीच त्यांचे घ्यावेत एवढीच आमची अपेक्षा, याच्या पुढं काय नाही.
तर त्यांचं म्हणणं असं आहे की चर्चा आज जरी निष्फळ झाली तर बोलणी संवादातूनच चर्चा सुटत असते. चोवीस तारखेपर्यंत वेळ आहे, तुम्ही चर्चेला पुन्हा तयार असाल याबरोबर.
काय चर्चेचं तर मी त्यांना बोलताना सांगितलं ना, चर्चा चोवीस डिसेंबरपर्यंत बंद होण्याचं कारणच नाही. कारण चोवीस डिसेंबरपर्यंत जर सरकारला शब्द दिलाय तर मराठा समाज शब्द कधीच फिरविणार नाही. चोवीस डिसेंबरपर्यंत त्यांना वेळ दिलाय, त्यांचे शब्द आहेत, त्यांनी ते मध्ये घ्यावेत एवढीच मराठा समाजाची वतीने विनंती आहे त्यांना, बाकी दुसरं काहीच नाही.
संभ्रम कुणाचा आहे, सरकारचा का Manoj Jarange पाटलांचा शब्दावर?
नाही नाही माझं असण्याचं काय कारण आहे? शब्द त्यांचे तज्ज्ञ आहेत, त्यांचे सगळे बांधव इथे आहेत, यांच्या समोर चर्चा ठरली, हेच व्यासपीठ आहे, हेच जागा आहे, हेच राज्य आहे त्यांचं आहे, जनता पण त्यांची, जे पालकत्व राज्याचं त्यांच्याकडेच आहे. आम्हाला कशामुळे खोट्यात काढतील? लिहिलेलंच त्यांनी आहे.
आणि आम्ही फक्त शब्दावरती ठाम आहेत. आम्ही कधी सन्मान केला नाही त्यांचा, कौतुक कधी केलं नाही. काल विधानमंडळावरती ज्यावेळेस ते पटलावरती ठेवलं गेलं, आम्ही ऐकलं त्याच वेळेस सन्मान केला, मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा सन्मान केला मराठा समाजाला. कारण आमचं मोठं मन करण्याचं कारण पण तसंच आहे की त्यांनी निर्णय घेतलायच ना, फक्त घोषणा मोठी झाली. त्यांनी एखादं घर आहे मोठं, त्याला दरवाजाही मोठा दिला पण कडी कोंडाच दिला नाही. मग ते पहिलं मोकळंच होतं घर आणि आता मोकळंच आहे, कुणी येन कुणी जाय, त्या कडी कोंडा देणं आवश्यक होतं. म्हणजे पाचर नको आहे, आमचं तेवढंच म्हणणं होतं की स्पष्टता करा बस, आणि आहे ते शब्द मध्ये घ्या, यापेक्षा काही विनंती नाही. आणि मला वाटतंय शंभर टक्के यातून मार्ग निघल. सरकार म्हणून हे आलेले जे प्रतिनिधी बांधव आहेत, माझे साहेब आलेत, सामंत साहेब आलेत, मामा बी आहेत, मामा तर Maharashtra चेच भाव मला वाटतं उद्यापासून त्यांनी म्हणजे मार्ग तरी निघाल सगळ्या भाषा याचा. हो, म्हणजे उद्या मला वाटतंय चोवीस पर्यंत शंभर टक्के मार्ग यातून निघल.
ते नेहमी कायद्याचा चौकट सांगतायत की पुरुषाच्या बाजूचंच वंशावळ ग्राह्य ग्राह्य धरली जाऊ शकते, महिलाच्या बाजूने नाही. हा कायदा आहे, हा फक्त Maharashtra चा विषय नाही तर देश पातळीवर कायदा आहे. मग एकदा कायदा जर बनलेला असेल तर सरकार सुद्धा हतबल होतं की तो कायदा कसा तोडून तुमची मागणी मान्य करावी.
आम्ही कायदा थोडाच म्हणत नाहीत ना, आम्ही कायद्याच्या चौकटीतच बोलतो, कायद्याच्या चौकटीत बोलतो. नोंदी कायद्याच्या चौकटीत सापडलेले, कायद्याच्या चौकटीतच आम्ही बोलतो. पण कायद्याच्या चौकटीत जे काय शब्द बसतील त्याला तज्ञ आवश्यक आहेत, त्याच्यासाठी अभ्यासक तो विषय पुढे आज नाही. सरकार शब्दमध्ये घेतील या Maharashtra तल्या जनतेला न्याय देण्यासाठी ही आम्हाला खात्री.
घोषित करणार आहोत. मला वाटतं सरकार अतिशय सकारात्मक आहे. मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय, संपूर्ण शासनाची भूमिका ही अतिशय पॉझिटिव्ह आहे. अतिशय अंतिम टप्प्यामध्ये आता हे आरक्षण आलेलं आहे आणि म्हणून आम्ही जरांगे पाटील साहेबांना पुन्हा विनंती करायला या ठिकाणी आमचे सहकारी मित्र उदयजी सावंत आहेत, भुमरे साहेब या ठिकाणी आहेत. आम्ही या ठिकाणी मुद्दामून या ठिकाणी आलेलो आहोत. बाबा आता चोवीस तारीख अल्टिमेटम हे आपण न करता आरक्षण अतिशय आता जवळ आलेलं आहे, आपल्या पारड्यात ते पडणार आहे आणि म्हणून त्यांना विनंती करायला मी या ठिकाणी आलेलो आहोत. पण तो गेल्या वेळी उपोषणाला बसले असताना <clears throat> आमचे सहकारी मित्र दोन न्यायाधीश, माजी न्यायाधीश हे या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी के लिखित स्वरूपामध्ये त्यांच्याशी ते बोलणं झाल्यानंतर त्यांनी लेखी केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आरक्षण देताना म्हणजे आता आम्ही या नोंदी काढतो आहोत, पण हे नोंदी काढत असताना ज्याचं नाव निघालं त्याचे रक्तमासातले नातेवाईक, रक्तमासातले म्हणजे आपल्याकडे हा नियमच आहे, हा कायदा आहे, हा देशभर आहे की मी आणि माझी पत्नी जर असेल तर पत्नी ही त्यात गृहीत धरली जाते. गृहीत धरली जाते म्हणजे तिच्या नावाने ओबीसी सर्टिफिकेट मिळत नाही. मी ओबीसी असेल तर मग माझा मुलगा आहे, मुलगी आहे, भाऊ आहे, काका आहे, चुलते आहेत, म्हणजे त्यांना ते सर्टिफिकेट मिळू शकतं. पण माझी पत्नी आहे, पत्नीचे मुलं मुली, तिचा भाऊ, म्हणजे यांना ते सर्टिफिकेट लागू होत नाही, ते मिळत नाही. परंतु यात मागच्या वेळी जे बोलणं झालं जरांगे पाटील साहेबांबरोबर, तर त्यात असं लिहिलं की सोयरे संबंध, सगळे संबंध सगळे सोयरे हा शब्द त्यात टाकला गेलेला आहे. जरांगे पाटील म्हणतात की सोयरे म्हणजे काय, सोयरे म्हणजे आपले व्याईजोई हा शब्दशः अर्थ त्यांनी घेतलेला आहे, परंतु तो नियमामध्ये कुठे बसत नाही. आतापर्यंत सुप्रीम कोर्टाचे अनेक निर्णय त्या संदर्भामध्ये झालेले आहेत, अनेक लोक कोर्टामध्ये गेलेले होते, सर्वोच्च न्यायालयाने ते सगळं फेटाळलेलं आहे की मुलीकडचं आरक्षण तुमचं गृहीत धरलं जात नाही आणि म्हणून वडिलांकडचं म्हणजे वडील असतील म्हणजे माणूस असेल तर त्याचंच रक्तवंशावळीतले जे खालचे नातेवाईक आहेत त्याचे सगळे संबंध आहेत, सगळे संबंध म्हणजे रक्तातले जे आहेत त्यांनाच ते सर्टिफिकेट मिळतं. आणि म्हणून या गोष्टीवर थोडा आमचा टाय झालेला आहे की सगळे सोयरे म्हणजे मुलीकडच्या नाही, म्हणजे मला दिलं तर माझ्या पत्नीलाही द्या, तिच्या भावालाही द्या, तिच्या वडिलांनाही द्या. मला वाटतं असं कुठे कायद्यामध्ये नाही आहे. मी त्यांना तेच समजून सांगितलेलं आहे. पण ते लिहिलं गेलेलं आहे मागच्या वेळी आरक्षण सोडताना जे सगळे आमचे सहकारी आलेले होते तर तो सोयरे शब्द त्यांनी पकडल्यामुळे थोडी अडचण या ठिकाणी झाली आहे. पण मला वाटतं तोही प्रश्न कुठेतरी आम्ही त्या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणात संपवू, याच्यामध्ये कुठेतरी तोडगा निघेल आणि आरक्षणाचा पुढचा जो मार्ग आहे तो निश्चित सरकारला पूर्ण करायचा आहे. या फार झालं तर मला वाटतं दोन महिने लागणार नाहीत, दोन महिने लागणार नाहीत, पण त्या ठिकाणी मग क्युरेटिव्ह पिटिशन असेल किंवा मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून असेल हा प्रश्न मार्गी लागणार आहे. आणि त्याचबरोबर आपण ज्या नोंदी सगळ्या शोधतो आहोत, अजूनही दोन अहवाल आपल्याकडे आलेले आहेत. न्यायमूर्ती शिंदे रिटायर्ड न्यायमूर्ती आपले जे आहेत त्यांची समिती आहे, ती या संदर्भात मोठं काम करते, रात्रंदिवस या संदर्भात काम चाललेलं आहे. अजूनही आपण कुणबी दाखले त्या ठिकाणी शोधतो आहोत, पण जे दाखले सापडतील मग तो माणूस असेल तर त्याच्या सगळ्या घरच्या लोकांना, घरच्या लोकांना म्हणजे त्याच्या मुलाला, पुतण्याला, काकांना, चुलत्यांना ते लागू होणार आहे, ते आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आणि म्हणून माझी पुन्हा जरांगे पाटलांना विनंती आहे की आपण आता अगदी अंतिम टप्प्यामध्ये आरक्षण आलेलं आहे. हे सगळं म्हणजे आपण एवढा मोठा लढा या ठिकाणी Maharashtra उभा केलेला आहे, भूतो न भविष्याचा लढा पण या ठिकाणी उभा केलेला आहे, त्याचं सगळं क्रेडिट आपल्यालाच आहे. खरं म्हणजे सरकार काम करत होतं, दुर्दैवाने ते फेटाळलं गेलं, परंतु आता सुद्धा हे सरकार, आमचं सरकार, माननीय शिंदे साहेब हे या बाबतीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे त्या संदर्भामध्ये अतिशय सकारात्मक आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला या ठिकाणी आरक्षण द्यायचं आहे आणि हे मी स्पष्ट केलं की ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का न लागू देता ते आरक्षण आम्हाला द्यायचं आहे आणि म्हणून आपण आम्हाला सहकार्य करावं एवढी विनंती करायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कालच मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्याशी चर्चा झाली आणि आम्हाला तिघा चौघांना चिवटे पण या ठिकाणी आम्हाला सर्वांना या ठिकाणी पाठवलेलं आहे.